नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश पवार आपली शेती आपले माणसं या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करीत आहे. आज आपण आपल्या वांग्याच्या प्लॉटमध्ये आहे. बघू शकता तुम्ही हा वांग्याचा प्लॉट आपला, हे बघू शकता इकडं. हे बघा किती छान असे फुल फुलं वगैरे लागलेले आहे. आपल्याला याचं कन्व्हर्शन करायचं आहे आता आणि बुरशीचा अटॅकसुद्धा नियंत्रण करायचं आहे आणि शेंडे अळीसुद्धा आपल्याला कंट्रोल करायची. तर आता एक नवीनच रोग आलेला आहे. नवीन म्हणजे बराच असतो तो, पण या दिवसात जास्त प्रमाणात येत असतो. हे बघू शकता तुम्ही, हे बघा, हे बघा शेतकरी मित्रांनो, हे बघू शकता, हे असे फुलं जळून फुलं येत आहे आणि असं खराब होऊन राहिलं. तर यामध्ये हा एक नवीनच असा किडा आलेला आहे. बघू शकता तुम्ही, बारीक तुम्हाला दिसतं का बघा, बारीक किड्यासारखं अळीसारखं आहे हा. हे बघू शकता तुम्ही, तुमचं वांगं हे असं पांढरं होऊन जाऊन राहिलं आणि याच्यामध्ये असं बारीक किडे. तुम्हाला आता एवढं क्लिअर दिसतं की मला माहीत नाही, बघू शकता तुम्ही. हे बघा, हे बघा यात कसा किडा आहे, हे बघा. तर याला बरेच लोक कोणी म्हणतात धानोरा आला, कोणी म्हणतं मोरणी आली. आपण जे आपले कांद्याचं जे पीक होतं त्या का ज्या का कांद्यापासून आपण बी मिळतं आपल्याला, त्यावर तो त्याला मोरणी म्हणायचे. तर ते काय व्हायचं, ते जेवढे कांद्याचे फुले येतात त्यात असे मोरणीसारखे उंच होऊन जातात, त्यात असा किडा आढळ आढळत होता आणि बी तेवढं आपलं भरत नव्हतं. तर तशातलाच प्रकार हा बघू शकता तुम्ही इकडं. हे बघा तुम्ही, आता तुम्हाला इतका बारीक किडा दिसला का मला माहीत नाही, पण तुमच्या शेतामध्ये तुम्ही असं बघू शकता, हे असे सुकलेले जे आहे हे तर वांगे बनत होते, पण हे त्यात तो किडा आल्यामुळे हे आपल्याला हा जास्त परिणाम होत आहे. खूप ठिकाणी झालेले आहे, हे बघू शकता तुम्ही, खूप ठिकाणी झालेले आहे. असं वांगा तुम्ही बघा ना, असं त्याला फोडून बघा तुम्ही, आतमध्ये किडे आहे ते बारीक. आणि दुसरं म्हणजे आपलं तुरीचं जे पीक आहे त्या तुरीच्या पिकामध्ये सुद्धा आपल्याला शेंगमाशी, आपण त्याला शेंगमाशी म्हणायचो, तर ते शेंगमाशीचा सुद्धा शेंगमाशी सुद्धा आहे ती तुरीच्या पिकामध्ये गेलं शेंगमाशी होती. तर असं बऱ्याच ठिकाणी बघू शकता तुम्ही किती खूप सारे प्रमाण आहे. म्हणजे याने काय म्हणून राहिलं, फुलं आपण भरपूर लावले, हे बघा, हे बघू शकता तुम्ही, तर बंचच्या बंच फुलं लावलेले होते आपण, हे बघू शकता सर्व हे त्यात किडे झालेले, हे सर्व गळून जाणार, याचे वांगे बनणारच नाही. तर हा रोग जास्त वाढू नये यासाठी आपल्याला आता कसं चांगलं आंतरप्रवाही अळीचं औषध आणि त्यात गॅस पॉयझन चांगलं घ्यायचं आहे. त्याला असा परफेक्ट कोणता इलाज निघाला नाही शंभर टक्के, पण आपल्याला गॅस पॉयझन चांगल्या प्रकारे घेतल्यामुळे त्या आतमध्ये आंतरप्रवाही झाल्यामुळे तो किडा मरून जाईल, त्याची पिढी नष्ट होईल. तर आपल्याला एका फवारणीतून जेवढं कंट्रोल होतं किती होतं आपण बघू, त्यानंतर आपण दुसऱ्या फवारणीनंतर अजून कंट्रोल करू. पण हा रोग तुम्हाला शंभर टक्के कंट्रोल करायचा आहे. तर शक्यतो तुम्हाला नुवान जर मिळालं तर नुवान आता दुकानात मिळत नाही, पण नुवान कधी मिळाला तुम्हाला किंवा नुवानसारखं मला मिळालेलं एक बियॉन्ड नावाचं, ते मी वापरणार आहे.
तर तुम्ही ते घेऊ शकता. नाही तर मग क्लोरोफायरिफॉस याचं तुम्हाला पन्नास एम एलच प्रमाण घ्यायचं आहे. पंधरा लिटर पाण्यासाठी पन्नास एम एल. जास्त गॅस तयार झाला होईल तेव्हा तो रोग तुम्हाला कंट्रोलमध्ये येईल, तो कीड कंट्रोलमध्ये येईल. ती कीड खूप जास्त प्रमाणात आहे तर तुम्हाला कव्हरेज खूप जास्त करायचं आहे फवारणी करताना. तर हा रोग आपल्याला कंट्रोल केल्याशिवाय आपल्याला तुम्हाला फ्लॉवरिंग किती आली तुमच्या वांग्याला, झाड किती चांगलं असलं तर हा रोग पूर्ण म्हणजे आपल्याला डायरेक्ट वांग्यावरच परिणाम होतो याचा. त्यामुळे तुम्हाला चांगलं नियंत्रण करायचं आहे. तर कसं नियंत्रण करायचं आहे मी तुम्हाला सांगतो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर असेच माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना शेअर करा. मी तुम्हाला चांगली माहिती सांगणार आहे. तर चला आपण बघूया. हे काय तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आपल्याला हे अळीनाशक घेतलेलं आहे आपण. आंतरप्रवाही अळीनाशक आहे. हे ॲलिएटर आहे, याचं नाव ॲलिएटर आहे. यामध्ये घटक थायमेथॉक्झॉन आणि लॅम्बडा सायलोथ्रिन. तर तुम्ही म्हणसाल की मग याच्यात आपल्याला हे तर आपण अलिकामध्ये पण आहे हे घटक, पण हे कसं आहे, हे बायोचं आहे. यामध्ये जे दाखवलेले असतं त्याच्यापेक्षा काही पट चांगले दुसरे औषधी म्हणजे कंटेंट मिक्स केलेले असतात, ते आपल्याला दाखवत नाही ते. तर याचा खूप चांगला असा रिझल्ट आहे. आपल्याला वीस एम एल पंधरा लिटर पाण्यासाठी वीस एम एल घ्यायचं आहे. आणि या औषधाने खूप चांगला असा आपल्याला अळीचा, शेंडे अळीचा सुद्धा कंट्रोल मिळणार आहे. आणि तुमचं तो तुम्हाला जो किडा दाखवला मी, तर किड्याचाही कंट्रोल मिळणार आहे. तर यामध्ये आपल्याला आता हे मी तुम्हाला नुवान म्हटलं तर नुवान तर मिळणार नाही, तर मग आता मी बियॉन्ड घेतलेलं आहे, हे सुद्धा बायोचंच आहे. तर तुम्हाला हे जर नाही मिळालं तर बायोचं कुठलं चांगलं तुम्हाला प्रोडक्ट घ्यायचं आहे यावेळेस. तर बायोमध्ये तुम्ही आता हे मला बियॉन्ड मिळालं मिळाले तर नुवानचं थोडं प्रयत्न करा, मिळालं तर मिळू शकतं ते. नाहीतर क्लोरोफायरिफॉस आपलं साधं क्लोरोफायरिफॉस फॉस आणि सायफरमेथ्रिन हे जर घ घटक असणारं त्याचं प्रमाण तुम्हाला पन्नास एम एल घ्यायचं आहे. थोडेफार फुलावर काही परिणाम होत नाही. लोकं म्हणतात की आता फुलं जळून जातील, फुलं खराब होतील, तर त्याने फुलं वगैरे काही खराब होत नसतात. तर तुम्हाला ते घ्यायचं आहे. तर या दोन औषधांनी आपल्याला त्या किडीचा चांगला नियंत्रण मिळणार आहे. त्यानंतर आपण आता यामध्ये पांढरी माशी आहे आपल्या इथे, तर हे पायरीफेक्झिपेन घेतलेलं आहे आपण दहा पर्सेंट पायरीफेक्झिन पायरीफेक्झिपेन याच्यात. तर हे आपल्याला याचं चाळीस एम एलचं प्रमाण घ्यायचं आहे. चाळीस एम एलचं प्रमाण घेऊन आपल्याला याची फवारणी करायची. तर पांढरी माशी आपल्याला पूर्णपणे यात नियंत्रण मिळणार आहे. हे जर नाही मिळालं तुम्ही रॉंग फेन घेऊ शकता, नाही तर एस एल आर पाचशे पंचवीस घेऊ शकता. चाळीस चाळीस एम एलना दोन्हीपैकी कोणतंही घेऊ शकता तुम्ही. त्यानंतर आता एवढे फुलं लागलेले आहे, त्या फुलाचं आपल्याला कन्व्हर्शन करायचं आहे. फुलांचं कन्व्हर्शन आपल्याला चांगलं करायचं आहे. त्यासाठी आपण हे परफेक्ट सुपर हे बायोचंच आहे, परफेक्ट परफेक्ट सुपर घेतलेलं आहे आपण. त्याचं प्रमाण आपल्याला प पंधरा लिटर पाण्यासाठी वीस एम एल घ्यायचं आहे. चांगला असा रिझल्ट मिळतो, कन्व्हर्शन होईल तुमच्या फुलांचं फळांमध्ये आणि माल चांगला होईल त्यामुळे. तर तुम्हाला हे वीस एम एल घ्यायचं आहे. तुम्हाला हे जर नाही मिळालं तर तुम्ही गोदरेजचं डबल हे सुद्धा वीस एम एल ना वीस पंधरा ते वीस एम एलनं पंधरा लिटर पाण्यासाठी घेऊ शकता. त्यांनी सुद्धा कन्व्हर्शन चांगलं होतं. त्यानंतर आता नंतर आता आपल्याला बुरशी बुरशीचं नियंत्रण करायचं आहे. आर्द्रता जास्त आहे तर बुरशीचा प परिणाम फळ सड वगैरे हे होतं, तर यासाठी आपण हे R R seeds biotech company आहे, याचं आपण हे घेतलेलं आहे. तर दहा एम एलच प्रमाणे पंधरा लिटर पाण्यासाठी दहा एम एल हे सुद्धा बायोचंच आहे. तर तुम्हाला हे जर असं बायोचं चांगलं जर बुरशीनाशक मिळालं तर तुम्ही ते घेऊ शकता, नाहीतर तुम्ही ॲमिस्टार टॉप ॲमिस्टार टॉप पंधरा एम एल प्रमाणे पंधरा लिटर पाण्यासाठी ॲमिस्टार टॉपसुद्धा घेऊ शकता. ते जर नाही मिळालं तर तुम्ही सध्या या यावेळेस तुम्ही प्रॅक्झर बी एस एफ कंपनीचं प्रॅक्झर ते सुद्धा बारा एम एल पंधरा लिटर पाण्यासाठी बारा एम एलनं घेऊ शकता. ते जर नाही मिळालं तर तुम्ही नेटिव्ह बायर कंपनीचंच नेटिव्ह येतं, तर नेटिव्हसुद्धा तुम्ही दहा ग्रॅमनं घेऊ शकता. हे सर्व प्रकारचे बुरशीचं तुम्हाला चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळू शकतं. तर यामध्ये आपण आता थोडंसं माल फुगू फुगवण्यासाठी माल चांगला फुगवण्यासाठी आपण यामध्ये हे बिसॉल विसॉल एक प्रोडक्ट घेतलेलं आहे. यामध्ये लिक्विड स्वरूपात आपल्याला पोटॅश आहे, पोटॅशियम पोटॅश आहे याच्यात लिक्विड स्वरूपात पोटॅश आहे आणि सल्फरचंही थोडंफार प्रमाण आहे यामध्ये. तर आपल्याला हे जर घेतलं तर तुमचा माल वगैरे फुगवण्यास चांगली मदत होईल. तर तुम्हाला समजा हे जर असं पोटॅश असणारा एखादं कोणत्याही क कंपनीचं तुम्ही लिक्विड स्वरूपातलं पन्नास एम एलनं घेऊ शकता. आणि स्टिकर घेतलेलं आहे आपण, सिलिकॉन स्टिकर आहे, इथं तुम्ही पाच एम एलप्रमाणे सर्व शेतकऱ्यांना माहितीच आहे. तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे आपल्याला फवारणी करायची आहे. तर तुम्हाला चांगलं नियंत्रण असं मिळणार आहे आणि या रोगाला लवकरात लवकर कंट्रोल करा. आता एकदा पहिली फवारणी करा, त्यानंतर चार पाच दिवसानंतर परत एखादी फवारणी करा, तर तुम्हाला चांगला असा रिझल्ट मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, असे जर व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.